नमस्कार मित्रांनो, भारतीय डाक विभागात 21,413 पदासाठी भरती निघाली आहे. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, कागदपत्रे कोणकोणती असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत असतात. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, या ठिकाणी पोस्ट ऑफिस GDS भरती, भारतीय डाक विभाग भरती 2025, एकूण जागा आहेत 21,413. तर यामध्ये कोणकोणती पदे घेतली जाणार आहेत? तर पहा, या ठिकाणी पहिलं पद आहे GDS branch post master. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण. दुसरं पद आहे GDS assistant branch post master. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता संगणकाचे ज्ञान. तिसरं पद आहे डाकसेवक. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता सायकलिंगचे ज्ञान. तर तुम्हाला तिसऱ्या पदासाठी सायकल इथे चालवता आली पाहिजे असा स्पष्ट उल्लेख यामध्ये केलेला आहे. तर ही जी निवड प्रक्रिया कशी होणार आहे? तर पहा, गुणवत्तेच्या आधारावर ही जी निवड होणार आहे. यासाठी कोणतीही परीक्षा नसणार आहे. तर पुढे पहा, कागदपत्रे आधार कार्ड, फोटो, सही, ईमेल, मोबाईल नंबर इत्यादी कागदपत्रे तुम्हाला यामध्ये लागणार आहेत. पुढे पहा, वयाची अट 3 मार्च 2025 रोजी 18 ते 40 वर्ष, SC ST 5 वर्ष सूट, OBC 3 वर्ष सूट. तर यामध्ये वयाची अट 3 मार्च 2025 रोजीपर्यंत तुमचे वय कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 40 वर्ष असणे आवश्यक. SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे. OBCसाठी 3 वर्षे सूट यामध्ये दिली आहे. पुढे पहा, नोकरी ठिकाण संपूर्ण भारत. तर ही जी नोकरी तुम्ही संपूर्ण भारतात कुठेही करू शकता. तर यासाठी लागणारी फीस पहा, जनरल, OBC, EWSसाठी 100 रुपये, SC ST PWD महिलासाठी यामध्ये फी नसणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 3 मार्च 2025. 10वी उत्तीर्ण असाल तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी. 3 मार्च 2025पर्यंत शेवटची तारीख आहे. पुढे पहा, अर्ज संपादित एडिट करण्याची तारीख 6 ते 8 मार्च. तर तुम्हाला अर्जामध्ये काही करेक्शन करायचं असेल तर करेक्शन करण्यासाठी 6 ते 8 मार्च लोक तारीख यामध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट होती. अपडेट आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.